एक मराठा लाख मराठा, पाटील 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 असा जो आपल्याला दिसतोय सर्वीकडे जल्लोष आणि तो मराठ्यांची मागणी आता मरा हे सरकार पूर्ण करणार का हे पाहणं महत्वाचं असेल. अनेक इथे नेते आहेत, नेते भेटायला येतील, कोण येतील, पण जो मराठा समाजाचा जनसमुदाय आहे, लाखो करोडाने लोक इथे उपस्थित होताना आपल्याला दिसत आहेत. अशातच विविध भागातून संभाजीनगर असो, नांदेड असो, बीड असो, अशा विविध भागातून इथे लोक आपल्या मागण्या मांडण्यासाठी आले आहेत आणि अशाच आपल्या बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत बीडचे काही लोक, त्यांच्यासोबत आपण बोलूया. नेमक्या तुमच्या मागण्या तरी काय?
थोडंसं पीछे रे नांदेडहून आलेला आहे. आमच्या मागण्या ओबीसीमधून आम्हाला आरक्षण पाहिजे आणि ते आम्हाला भेटण्यासाठी आम्ही सगळेजण जमा झालेले आहेत. इथं पन्नास टक्के लोक आलेले आहेत, बाकी पन्नास टक्के लोक रस्त्याने आहेत. आम्ही आरक्षण दिल्याशिवाय मुंबई सोडणार नाही. सरकारला एवढंच बोलणं आहे की आमचे सगळे मोर्चे शांततेत झालेले आहेत आणि हे बी मोर्चा आमचा शांततेतच आहे. कुणाला बी कुठल्या प्रकारची त्रास होऊ देणार नाही. सरकारनं दखल घेऊन आमच्या मागण्या पूर्ण कराव्या आणि सतत आमचे खूप मोर्चे झालेले आहेत आणि हे आम्ही आरक्षण दिल्याशिवाय मुंबई सोडणार नाही. हे आमचे सगळे मित्रमंडळी आणि सगळे मराठा बांधव, बाकी सगळ्या इतर अं, याचा बी समुदाय आलेला आहे इथं. बोला.
पावसामुळे नागरिकांना आपण बघतोय लाखो मराठी इथे उपस्थित झाले आहेत, त्यांना खूप त्रास होतो.
पीछे रे, पीछे रे.
तर तुमची नेमकं काय करणार तुम्ही त्यासाठी उपाययोजना? सरकारला काही मागणी आहे का? व्यवस्था वगैरे करून द्यावी?
मायबाप सरकारने या गोरगरीब मराठ्यांची दुःख समजून घ्यायला पाहिजे. आज सर्व महाराष्ट्रामध्ये सर्वदूर तुफान मुसळधार पाऊस चालू आहे. अक्षरशः ग्राउंडमध्ये चिखल झालेला आहे आणि सरकारने आता मराठ्याचा अंत पाहू नये आणि मराठ्यांना जास्त दिवस मुंबईमध्ये मुक्काम करायला लावू नये. लवकरात लवकर फडणवीस साहेबांनी ओबीसी मधून मराठा आरक्षणाचा जी आर काढून मराठ्यांना न्याय द्यावा. मराठ्यांच्या गोरगरीब मराठ्यांचं जे पाचशे हजार किलोमीटर दुरून मुंबईमध्ये वारा, ऊन, पाऊस सर्व सहन करत मोटरसायकलला आलेत, त्या सर्व मराठ्यांना फडणवीस साहेबांनी व सरकारनी आता न्याय द्यायची योग्य वेळ आलेली आहे, तरी सरकारने न्याय द्यावा. आमच्या प्रमुख मागण्या आहेत, आम्हाला ओबीसी मधून आरक्षण पाहिजे आणि आमच्यावर झालेल्या सर्व केसेस मागे घेण्यात याव्या आणि जे आमच्या बांधवांनी आत्महत्या केलेल्या आहेत आरक्षणामुळे त्यांना आर्थिक मदत देण्यात यावी. या छोट्या छोट्या मागण्या घेऊन महाराष्ट्रातील गाव खेड्यामधून इथं आलेला महापूर बघा तुम्ही. आता पुणे एक्सप्रेस वे पासून तर आझाद मैदानापर्यंत गाड्यांची लाईन लागलेली आहे. इकडे जे एन पी टी पासून इकडे लाईन लागलेली आहे. ग्राउंड दिले तर पाच हजार लोकसंख्येचं, पाच लाख लोक तर रस्त्यावर आहेत. फडणवीस साहेब, किती अंत पाहणार आहात मराठ्यांचा? आरक्षण द्या आम्हाला ओबीसी मधून. अति अंत पाहू नका. आरक्षण नाही मिळालं तर मुंबईतला एकही माणूस घराच्या बाहेर येऊ शकत नाही. मुंबई जाम झालेली आहे. अंत पाहू नका.
लाख मराठा.
लाख मराठा, म्हणून नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
हम तुम्हारे साथ हैं. सरकारला शेवटी एकच सांगणं आहे की पाऊस पडू द्या, चिखल होऊ द्या, ऊन राहू द्या, भाकर मिळाली तरी हरकत नाही, पण हा आलेला सर्व मराठा आरक्षण सोबत घेऊनच घरी जाणार आहे, हा निश्चय करून आलेला आहे.
एक मराठा, एक मराठा.
मराठा लाख मराठा.
सरकारने जर म्हटलं की ही भेट आता शक्य, सरकार जर तुम्हाला भेटायला आलं नाही तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
आम्ही सरकार जर नाही जरी भेटायला आलं तर आम्ही मुंबई सोडणार नाही, कारण आम्ही हजारो किलोमीटर मधून इथं आलेलो आहोत. कारण आम्हाला गेल्या बारीला शिंदे सरकारनं फसवलेलं आहे. वाशीमधून आम्हाला एक छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन शिंदे सरकारनं आमचा घात केला. आता मराठे थांबणार नाहीत, पाटलानं निर्धार केला. एक तर अंत्ययात्रा निघेल, नाहीतर मराठ्यांच्या गुलालाची यात्रा निघेल. फडणवीस साहेबाला एकच विनंती आहे, साहेब आमचा अंत पाहू नका. मराठ्यांचा आतापर्यंत इतिहास आहे की मराठे हे कधीही शांतपणे चाललेले आहेत. मराठ्यांना उद्रेक करायचं काम तुम्ही करू नका. आमचा आम्हाला आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करून आम्हाला लवकरात लवकर आझाद मैदानातून सुटका करावी, हीच सरकारला विनंती आहे.